नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सरकत असून दोन्ही समुद्रात हलकंसं कमी दाबाचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक ट्रप असून ढगाळ वातावरण तयार झालं आहे. ते केवळ आजच्या दिवस राहील. आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या काही भागात ढगाळ परिस्थिती अजून कायम दाखवली जाते आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाची निर्मिती होते, परंतु त्याचा प्रभाव केवळ तामिळनाडू, केरळ आणि श्रीलंका या भागावरच आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज उत्तर भारतामध्ये फारसं पावसाळी प्रभाव नाही. दक्षिण भारतात आहे, म्हणजे संपूर्ण भारतात तसा विचार केला तर आज पावसाचं वातावरण नाही आहे. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब तयार होऊ लागला आहे. अठरा तारखेपासून उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण तयार होऊ शकतं. याचा प्रभाव दोन्ही टोकांना देशाच्या म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड ह्या उत्तरेकडील भागात बर्फवृष्टी होईल, तर तामिळनाडू आणि केरळ राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. वीस तारखेला देखील हे वातावरण देशाच्या दोन्ही टोकाला कायम राहणार आहे. एकवीस तारखेला हे वातावरण थोडं कमजोर अवस्थेत असेल. बावीस तारखेला थोडीफार तशीच परिस्थिती राहणार आहे. मात्र तेवीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावी होणार आहे. दक्षिण भारतातही हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. तीच परिस्थिती चोवीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेपासून मात्र याचा प्रभाव काही अंशाने कमी होताना दिसतोय.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
आपण इसेंट डब्ल्यू मॉडेलचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आज थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबात विकसित होण्याचा अंदाज देखील आहे. अठरा तारखेला उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सरकतोय तर दक्षिण भारतात कमी दाब सरकतोय. एकोणीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब सक्रिय होणार आहे. वीस तारखेला देखील याचा प्रभाव जोरदार असणार आहे. एकवीस तारखेला देखील याचा प्रभाव जोरदार असेल. इसेंट मॉडेलने मात्र उत्तर भारतात हलक्या स्वरूपाचा एक डब्ल्यू डी राहील. दक्षिण भारतात मात्र कमी दाबाचा प्रभाव कमी होणार आहे. तेवीस तारखेलाही केवळ उत्तर भारतात एक डब्ल्यू डी असेल.
चोवीस तारखेला उत्तर भारतात काही राज्यात डब्ल्यू डीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेपासून मात्र या वातावरणाचा प्रभाव भारतावरचा कमी होतो. पर्यायाने जानेवारीचा शेवटचा आठवड्याचाही काही भागात प्रभाव कमीच राहण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाचं कोणतंही लक्षण खास करून महाराष्ट्रामध्ये नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार सोळा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. पावसात जो अनुकूल नाही. आज सतरा तारखेला गोंदियामध्ये किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर साताऱ्यात देखील हे सतरा अंश सेल्सिअसच किमान तापमान राहील. मुंबईला मात्र चोवीस अंश सेल्सिअस कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेला बारा अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये किमान असणार आहे, तेच गडचिरोलीमध्ये देखील असणार आहे. तर कमाल तापमान चोवीस अंश सेल्सिअस मुंबईला राहणार आहे. साधारण पंधरा ते सोळा अंश सरासरी महाराष्ट्रामध्ये तापमान राहील. म्हणजे वीस तारखेला पुन्हा हलकी ते मध्यम स्वरूपाची थंडी जाणवणार आहे. चोवीस तारखेला पुन्हा गोंदियामध्ये सोळा अंश सेल्सिअस, गडचिरोलीमध्ये सोळा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता असल्यामुळे सरासरी सतरा ते अठरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहील. मुंबईला बावीस अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं कोकण किनारपट्टीपर्यंत तापमान कमी राहणार आहे. दुपारी एक वाजता पालघरला एकतीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. वीस तारखेला देखील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तीस ते एकतीस अंश सेल्सिअस तापमान आणि पुण्यात बत्तीस ते सोलापूरला तेहतीस अंश तापमान जाणार आहे. त्यामुळे हळूहळू दुपारचं तापमान आता वाढू लागेल. परंतु जानेवारी पूर्ण मध्यम थंडीचा किंवा हलक्या थंडीचा राहण्याची शक्यता आहे. आपण संपूर्ण भारताचा नकाशा सतरा तारखेपासून एकतीस जानेवारीपर्यंत जरी बघितला तरी मध्य भारतावर पावसाचं कोणतंही लक्षण नाही. केवळ भारताच्या दोन टोकांना पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रामध्ये थोडी विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती आज राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भाचा समावेश आहे. मात्र उद्यापासून ही ढगाळ परिस्थिती देखील संपण्याची शक्यता आहे. अगदी आपण दूरवर पुढे अंदाज बघितला तरी फारशी ढगाळ परिस्थिती किंवा पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे फार तर पंधरा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत थंडी म्हणजे हलकी ते मध्यम स्वरूपाची थंडी महाराष्ट्रामध्ये उरलेल्या कालावधीमध्ये राहू शकते वीस तारखेनंतर. परंतु दुपारचं तापमान हे एकतीस ते बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत देखील जाणार आहे. हिवाळा आणि उन्हाळा याचं हे संमिश्र कालावधी आहे.
संक्रमण कालावधी आहे. त्यामुळे या ठिकाणी साथीचे आजार किंवा थोडा हवामानातील नकारात्मक ऊर्जा आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे थोडं आपल्याला सगळ्यांनी प्रकृतीची काळजी घ्या. विशेष पावसाळी वातावरण या दरम्यान नाही आणि त्यामुळे यावर्षी जानेवारीमध्ये कोणत्याही प्रकारची पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये होईल असं स्पष्टपणे जास्त जाणवत नाही. आपण जवळपास पंचवीस तारखेपर्यंत जरी असा धावता अंदाज घेतला तरी अधूनमधून थोडी हलकी ढगाळ परिस्थितीचा अपवाद सोडता महाराष्ट्रामध्ये विशेष वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची मोकळीक या निमित्ताने मिळालेली आहे. पिकांना आवश्यक असलेलं पाणी द्या आणि पिकांवर ढगाळ परिस्थितीमुळे जर रोगराईचा प्रादुर्भाव झाला असेल तर फवारण्या घ्या.